तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो ओंकार ग्राफिक या डिझायनर. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, म्हणून आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला घेऊन आलो आहे. आज आपण गेलेले भावून तुम्हाला माहिती असेल, एकदम थंबनेल आपण काय करतो, पूर्ण डिझाईन असेल ती भावून तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. पूर्ण एकदम कडक डिझाईन आपण काय केले, महाशिवरात्रीनिमित्त आपण काय केले, शुभेच्छुक बॅनर डिझाईन केले. पूर्ण एकदम क्रिएटिव्ह डिझाईन आहे भावनो. Photoshop plus Pixel Lab PSD file मी तुम्हाला PLP व PSD दोन्ही फाईल मी सेपरेट तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. येण्यासाठी भावना उशीर होईल, त्यासाठी काय करायचं आहे, नक्की व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. त्याच्यामध्ये सर्व जे जे तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सर्व मी समजावून सांगितलेलं आहे भावनो. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. तर आजचा टॉपिक तुम्हाला सांगितलेलं आहे भावनो, महाशिवरात्रीनिमित्त काय केले आहे आपण बॅनर, शुभेच्छुक बॅनर डिझाईन केलेले आहे फोटोशॉप व पिक्सल लॅब दोन्ही फाईलमध्ये. ओके, तुम्हाला भेटणार आहेत. त्याची जी साईज असणार आहे तुम्हाला साईज दिसत असेल बघू शकता. कॅनव्हास म्हणजे हा जो बॉक्स आहे तुम्हाला दिसतोय, जो आपण डिझाईन करणार आहे मॅटर, तो आहे कॅनव्हास म्हणजे बॉक्समध्ये घेतलेला आहे. बॉक्स आता तुम्हाला माहितीच, बॉक्स म्हणजे एकदम चारही साईडून सेम साईज. ओके, त्याची साईज आहे भावना आपण ठेवलेली आहे, हाईट ठेवलेली आहे भावना इंचेसमध्ये 10 बाय 10. ओके, इंचेसवरती क्लिक करायचं आणि इथे बघू शकता 10 बाय 10. ओके करा. ओके असणार आहे ऑलरेडी. इथे बघू शकता पूर्ण ब्लँक आहे. मी आता काय करतोय, जे जे यूज केलेले आहे ते सर्व तुम्हाला पूर्ण एकदम एक्सप्लेन करतोय. 5 व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये कुठेही असेल त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघायचा आहे. ओके भावनो, बरेच दिवसानंतर गॅप पडला आहे भावनो व्हिडिओमध्ये, कारण की जरा कामानिमित्त भावनो मी बाहेर होतो, त्यामुळे काय करणार आहे भावनो, आपल्या जे व्हिडिओ आहे त्यांना भावनो ब्रेक आलेला आहे, लक्षात घ्या. आता भावनो कंटिन्यू पुढे येत राहतील. बघू शकता बॅकग्राऊंड, बघू शकता तुम्हाला हा बॅकग्राऊंड बघू शकता. आता हा बॅकग्राऊंड तुम्हाला बघूनच एकदम थोडं क्रिएटिव्हिटी वाटत असेल. ओके भाऊ, आता हा बॅकग्राऊंड तुला भेटला कुठे? ओके, तुमच्या म्हणजे मनामध्ये प्रश्न वगैरे आला असेल तर म्हणून हा जो बॅकग्राऊंड आहे ना, मी 2-3 बॅकग्राऊंड घेऊन एक मर्ज केलेला एक बॅकग्राऊंड आहे. तुम्ही म्हणाल हा तुम्हाला एक म्हणजे तुम्ही सर हे डिझाईन वगैरे कुठून घेता, तुम्हाला मटेरियल वगैरे तुम्हाला कुठून भेटते? तर भावानो मटेरियल वगैरे जे आहे ना भावानो, सर्व पिंटरेस्ट गुगलवरती जायचं, पिंटरेस्ट किंवा भरपूर गुगलवरती पण ऑलरेडी आहेत, पण म्हणजे नॉर्मली हा बॅकग्राऊंड. तर काय करायचं, तिथे तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे भेटून जातील. ओके, त्यापैकीच एक बॅकग्राऊंड भावानो मला जो वाटला मी घेतला एकदम. त्याच्यानंतर त्याची थोडी काय केली भावानो, ऑपोजिटिव्ह मायनस केली. ओके, ऑपोजिटिव्ह मायनस करून त्याच्या बॅकग्राऊंडला एक मी काय केला, लाईट कलरचा ब्ल्यू कलर घेतलेला आहे, जो की इंडिया कलर आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये त्याला मर्ज केला आहे. मर्ज केल्यानंतर बघू शकता थोडा इफेक्ट, हा एक पोर्शन वेगळा आहे, प्लस हा एक डोंगरचा तुम्हाला इथे दिसत असेल, प्लस इथे खाली एक पोर्शन, असे तीन बॅकग्राऊंड मिक्स करून एक बॅनर डिझाईन आपण मध्ये यूज केलेलं आहे भावनो. ओके, म्हणजे 3 बॅकग्राऊंडचा यूज करून एक बॅनर तयार झालेला आहे बॅकग्राऊंड. ओके, असणारे बीजी त्याला लॉक मारूया. त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आपण काय केले, शिवजी तुम्हाला माहीत असेल. ओके, आपले तुम्हाला माहिती असेल, ओके, भोले बाबा. ओके, ते इथे बघू शकता त्यांच्या आपण काय केले PNG. आता ही PNG नसून ही इमेज असणार आहे. ओके, ते इमेजला आपण काय केले बघू शकता वन साईड म्हणजे हे मारलेलं आहे, इरेज मारलेलं आहे. ओके, तर इरेज मारल्याच्या नंतर काय होतं भावांनो, पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटीनुसार तुम्हाला जी डिझाईन आहे त्याच्यावरती तुम्ही सेट वगैरे करू शकता. त्याला आपण इथे जे म्हणजे ओव्हरले इफेक्ट आहेत ते आपण कलर डाऊन हा जो कलर डाऊन हा जो इफेक्ट आहे तो प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्याची ऑपोजिट आपण ठेवलेली आहे, क्लिक करायचं आणि 55. ओके, त्याची ऑपोजिट आपण काय ठेवले 55, जेणेकरून तुमचा बॅकग्राऊंड असेल ना त्याच्यावरती, आता माझ्याजवळ हाच बॅकग्राऊंड आहे म्हणून तो असे दिसते डिझाईन, तुमच्याजवळ कोणता दुसरा असू शकतो. ओके, किंवा तुमच्याजवळ कोणते पण डिझाईन असू शकतात, त्यामध्ये जो बॅकग्राऊंड असेल त्याच्यावरती सूट होतो काय बघायचा, म्हणजे सेट होतो, सूट म्हणजे आता मी काय म्हणतो तुम्हाला मॅच होतो काय बघायचं. ओके, तर माझ्या भाषेमध्ये मी तुम्हाला समजवते, लक्षात घ्या. तर मॅच होतो काय बघायचं, मॅच झाला तर त्याच्यावरती काय लॉक करून टाकायचं आणि लगेच ठेवून टाकायचं, जास्त चेंजेस करत राहायचं नाही. ओके, थोडं इथं वरती बघू शकता लाईटनेस सारखा इफेक्ट आपण इथे शॅडो मारले. ओके, ऑन करतो, इथे बघू शकता थोडं कसं जरा वेगळंच वाटतंय. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल 35. त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे, पुढे यायच्यानंतर इथं काय असणार आहे, तर आपण एक थोडा ब्रश मारलेला आहे जेणेकरून ते एकदम हाईड झालं आहे. त्याच्यानंतर इथे वरती आलं, वरती आल्यानंतर एक माझ्याजवळ बाबा तुम्हाला माहिती असेल टेक्चर आहे, लक्षात घ्या डॉटेडवाला. ओके, हा जो डॉटेडवाला नॉईस हा जो टेक्चर आहे ना तो मी यामध्ये ॲड केला आहे. त्याला आपण काय दिलं आहे कलर डॉज आणि ऑपोजिटी 70%. ओके, पूर्ण एकदम कडक डिझाईनसाठी आपण काय करतो, हा जो नॉईसचा जो आहे कोणीच तुम्हाला प्रोव्हाइड करणार नाही, जे आपल्या फाईलमध्ये सर्व तुम्हाला ॲडिटेबल भेटते. ओके, सर्व आपण तुम्हाला ॲडिटेबल देत असतो. ओके, PLPला पण सर्व तुम्हाला ॲडिटेबल प्रोव्हाइड असतो म्हणून. ओके, त्याला लॉक मारूया. लॉक मारल्याच्यानंतर वरती बघू शकता आता आपण क्रिएटिव्हिटीला सुरुवात करणार आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड भावना आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. ओके भावना, इथे बघू शकता रात्रीचे वाजले बघू शकता, तुम्हाला दिसत असेल टायमिंग 1:20. ओके, तुम्हाला इथे दिसते त्या टायमिंगला व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि डिझाईन वगैरे तुमच्यासमोर सर्व ऑन काम चालू आहे. ओके, तर इथे बघू शकता आपले तुम्हाला माहिती असेल छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला दिसत असेल. आपण काय केलं भावनो, एकदम कडक आणि क्रिएटिव्हिटीनुसार डिझाईन चॉईस केलेले भावनो. ओके, तर भावनो महाशिवरात्रीनिमित्त जे काय असणार आहे भावनो, शिवजी माहिती असेल तुम्हाला. ओके, त्याच निमित्तानं आपण काय केलं, आपले जो एक PNG होती बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची, तुम्हाला दिसत असेल. ओके, अखंड एकदम कडकमध्ये तुम्हाला ही जी काय असणार आहे पूर्ण PNG. Okay, ती आपण काय केले याच्यामध्ये ॲड केले. ही PNGला तुम्ही बघू शकता थोडं इथे इफेक्ट ड्रॉप शॅडो मारलेला आहे, प्लस एक कलर बॅलन्स वगैरे आपण थोडं क्रिएट केलेले आहे म्हणजे बॅकग्राऊंडनुसार. त्याच्यानंतर आता पुढे झालेले सर्व जे काही मटेरियल होते ते ॲड केलेले आहे. त्याच्यानंतर आता आपण इथे सुरुवात करणार आहे आपल्या टेक्स्टला. जी पोर्शन असणार याला आपण लॉक मारूया. लॉक मारल्याच्या नंतर इथे बघू शकता जो पोर्शन असणार आहे आपण ग्रुपमध्ये टाकला आहे. ओके, महाशिवरात्री इथं दिसत असेल तुम्हाला. ओके, महाशिवरात्री. ओके, तुम्हाला हा जो फॉन्ट आहे हा फॉन्ट आहे DGNS calligraphy font आहे, एकदम कडकमध्ये पूर्ण ॲडिटेबल फॉन्ट तुमच्याजवळ जर असेल तरच तुम्ही एडिट करू शकता. आणि त्याला आपण काय केलेलं आहे, 3D shadow यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. 3D shadow लक्षात घ्या, 3D shadow म्हणजे तुम्हाला माहीत असेल शॅडो आपण प्रोव्हाइड करतो, त्यामध्ये एक 3D shadow म्हणून ऑप्शन आहे. ओके, जसं की प्लग इन आहे. ओके, इथे तुम्हाला दिसत असेल बघू शकता long shadow, sorry 3D shadow बोलण्यापेक्षा लॉंग शॅडो बोलतो. ओके, तुम्हाला इथे कडकमध्ये समजून येईल. ओके, 25. त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता हे झाले आता वरती शायरी, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. ओके, जे काही शायरी वगैरे असेल आपण इथे एडिट केले, तुम्ही चेंज करू शकता किंवा आहे तसे ठेवून द्या. मी तर म्हणेल भाऊ तुम्ही चेंज करा, जेणेकरून तुम्हाला जरा करण्यासाठी क्रिएटिव्हिटी येईल डिझाईन. नेक्स्ट नेक्स्ट, ओके, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे हे झालेले आहे दोन टेक्स्ट आता आपण यामध्ये ॲड केलेले आहेत, याला आपण ग्रुपमध्ये टाकलेलं आहे. याला कोणता आता इफेक्ट प्रोव्हाइड केला आहे तुम्हाला दाखवून देतो. ओके, याला जे इफेक्ट प्रोव्हाइड केले आहेत ना म्हणून सिम्पल एक दोन कलरमध्ये आहे. इथं बघू शकता हा जो येलो कलर आहे तो आपण ॲड केलेला आहे आणि त्याला एंटर शॅडो मारलेला आहे. ओके, इथं बघू शकता एंटर शॅडो, एंटर शॅडो म्हणजे जे बॉर्डर आहे ना म्हणून त्या बॉर्डरला जो शॅडो आहे तुम्हाला दिसतोय तो शॅडो फक्त आपण यामध्ये ॲड केलेला आहे, तुम्हाला इथे दिसेल. जास्त काही व्हिडिओ वापरून पूर्ण एकदम काही तुम्हाला जास्त काही क्रिएटिव्हिटी नाही आहे, जे आहे ते पूर्ण एकदम एक्सप्लेनमध्ये सांगते भावना. ओके, त्याच्यानंतर आता पुढे बघू शकता निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा हार्दिक. ओके, निमित्त सर्वांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा. ओके, इथे शुभेच्छाची PNG पण तुम्हाला सर्व ॲडेटेबल आहे, बघू शकता. त्याचा पण तुम्ही कलर वगैरे चेंज करू शकता. ओव्हरले आपण केलेले आहे. ओके, तुम्ही आता व्हिडिओ आपले बघत आला असेल, तुम्हाला माहीत असेल ओव्हरले वगैरे कसे इफेक्ट आपण ॲड करतो. ओके, बघू शकता पूर्ण एकदम क्रिएटिव्ह डिझाईन आहे. थोडंसं याच्यामध्ये खेळायचं आहे भावनो, लाईटनेस ब्राईटनेस कॉन्ट्रास्टची, जेव्हा तुम्ही डिझाईन शिकून जाल एकदम कडकमध्ये. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता एक असणार आहे आपण जे काय बेलाचं पान तुम्हाला माहिती असेल, शिवजींना काय आवडतं भावनो बेलाचे पान. ओके, ते आपण इथे काय केलं ॲड केलेलं आहे पानाची PNG. Okay, त्याच्यानंतर पुढे बघू शकता आता हे शुभेच्छुकांसाठी, आता हे शुभेच्छुकांसाठी पट्टी तुम्हाला दाखवतो. ही पट्टी बघू शकता आपण काय केलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल माझ्या डिझाईनमध्ये. तर हे भावना आपल्या जो आहे त्यालाच आपण काय केलेलं आहे कलर ओव्हरले. कलर ओव्हरले म्हणजे त्याच पोर्शनला आपण काय केलेलं आहे कलर प्रोव्हाइड करून दिलेला आहे. ओके, एकदम क्रिएटिव्ह, असं नाही की जास्त तुम्हाला एकदम म्हणजे 43. ओके, त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता असणारे शुभ, आता जे शुभेच्छुक असणार आहे त्यांचा आता इमेज यामध्ये ॲड करायचे. बघू शकता श्री सुनील शंकरराव शेळके मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार तुम्हाला इथे दिसत असेल. पूर्ण क्रिएटिव्ह डिझाईन आहे बघू शकता महाशिवरात्रीनिमित्त. ओके, हे झालेले सर्व बॅनर डिझाईन. आता तुम्ही तुमची ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी तुमचा जो लोगो असेल तो तुम्ही यामध्ये ॲड वगैरे करू शकता. ओके, जसं की मी माझी कॅलिग्राफी प्लस इथे आपला जो लाइनिंगचा जो लोगो आहे तो आपण यामध्ये ॲड केलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एकदम शेवटला हे झाले तुमचं ॲड करून तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या डिझाईनची क्वालिटी नाही आहे तर क्वालिटी आणण्यासाठी काय करायचं आहे, इथे बघू शकता फाईलचं बटन आहे, फाईलच्या बाजूला एक बघू शकता अर्धा चंद्र तुम्हाला दिसत असेल. ओके, जो आहे म्हणजे आहे तो आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्टचा एक ऑप्शन आहे. ओके, त्याला काय करायचं, ऑन करायचं. ऑन केल्याच्यानंतर थोडं ब्राईटनेस कमी करायची किंवा वाढवू शकता किंवा कॉन्ट्रास्ट वाढवू शकता, ब्राईटनेस कमी करू शकता. ओके, थोडं वर खाली करायचं आणि थोडा इफेक्ट प्रोव्हाइड होतो का बघायचा. मी ऑलरेडी इथे एक आपली अप्लाय केलेली आहे, बघू शकता. तिला मी ऑन करतो फक्त. बघू शकता तुमच्यासमोर पूर्ण क्रिएटिव्हिटी डिझाईन महाशिवरात्रीनिमित्त आपण काय केली आहे, प्रोव्हाइड केलेली आहे. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये.